हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे बुधवार आणि मार्गशीर्ष महिना पूर्ण झाला गेला आहे. संक्रांत झाली आहे, किंक्रांत झाले आणि आज बुधवार आहे. आणि आज मी काय बनवणार आहे तुम्हाला दाखवते. तर बघा, तर मी आणले चिकन. तर आज चिकन बनवणार आहे एवढ्या महिन्यातून, म्हणजे एका महिन्यातून चिकन बनवणार आहे. तर अजून काहीच नाही, आता 7 वाजा आले आणि स्वयंपाकाची आता तयारी करायची आहे. आणि हिचं काय तर देवाची पूजा करायची. आता संध्याकाळ मी दिवा वगैरे सगळा लावलाय बघा. आज माझा दिवा विजलाच नव्हता, आज दिवसभर एकदम छोटी वाट ठेवलेली, त्याच्यामुळं दिवसभर दिवा चाललाय. मी आत्ताच तेल घातलंय, अगरबत्ती लावली आणि हिचं काय तर मला पूजा करायची. कधी सकाळी करतात पूजा का आत्ता? आत्ता काय करते तू तिथं? आता हळदी कुंकू सगळं सांड.
सांगते की.
हां, आता बघा इथे पाणी तापवलंय पिण्यासाठी आणि आता मी पटापट करते, जेवण बनवते. तुम्ही पण माझ्याबरोबर कंटिन्यू राहा, व्लॉग कंटिन्यू करा. तर चला भेटूया. बघा बादली धुवायची. अगं तुझ्या कुणी ते अंगाचा साबण लावलेला त्यानं बादली धुतात का?
काय?
साबण कोणता घेतलाय तू? आंघोळीचा? आता काय बोलायचं बाई तुला. आंघोळीच्या साबणानं कुणी धुतलेली बादली तुझ्या? होय ग? कपडे सगळी ओली झाली. हातपाय धु आणि बाहेर हो, पटकन होमवर्क करायला घे. आत्ताच पाणी तापवलं, सकाळपर्यंत होईल थंड म्हणजे. तर इथे ठेवला मी भात. भात एका गॅसवर आणि एका गॅसवर चिकन शिजायला ठेवते, कारण आळणी पाणी काढायचं होतं चिकनचं, आधिराज पितो त्यामुळं. त्याच्यामुळं मग शिजवून घेते आधी, नाहीतर मग डायरेक्टच केलं असतं. डायरेक्ट पण नाही, पण सुक्कं म्हणते मी करायचं, त्याच्यामुळं शिजवावंच लागेल. तर बघा 3 पाव आहे चिकन, 200 रुपये किलो चिकन. चिकन 180 रुपयाचं आणले. मी 3 पाव बोललेले, पण एक्स्ट्रा थोडंसं त्यांनी दिलं, म्हटलं जाऊ दे 180 रुपयाचं. मग आता एवढं चिकन आहे तर सुक्कं पण करते. धुवून घेते आता ह्याला पहिलं.
तर धुवून घेतलं आहे आणि आता त्याला मीठ, हळद आणि गरम मसाला. गरम मसाला मी घरीच बनवते. मग खास चिकन, मटन, मसाले भातसाठी आम्ही घरी बनवतो गरम मसाला. तो गरम मसाला टाकणार आहे. आणि लसूण खोबरं तर काय नव्हतं, त्याच्यामुळे तसंच आता त्याचं बनव.
तर सूप बनवायचं आहे, कारण आदिराज पितो. तर सूप आधी मग त्याच्यामुळे शिजवून घेते आधी. आणि हा गरम मसाला मी घरी बनवला आहे नॉनव्हेजसाठी, मसाले भातासाठी आम्ही बनवतो. लसूण खोबरं पण नाही आहे केलेलं, आता असंच करणार आहे, असंच फोडणी देणार आहे.
तर इथं बघा की कधी कधी चिकनला केस पण आलेले असतात ते. तर ती केसच मी बघत होते, मला केस दिसल्यासारखा झालेला. अगोदर पण मी काढले होते एक दोन केस, तर एक दोन तरी केस घावतातच चिकनमध्ये असतातच चिकनला चिकटलेले. तर आता घेते मी चिकन वाफून. आणि आमच्या इकडे असंच आळणी पाणी काढतात. थोडंसं तेल टाकले आणि आता कांदा थोडासा टाकून त्याच्यामध्ये परतून घेते चिकन आणि मग त्याचं आळणी पाणी काढते. तर हे असतं तर दोघांना काढावं लागलं असतं, पण हे डायरेक्ट जेवायलाच येतील. आणि आदिराज पण गेला आहे बाहेर, आता काय माहीत तो येतो आहे का नाही आळणी पाणी प्यायला. आज ट्युशनला पण नाही गेलेला तो. आणि बघा 2-5 एक मिनटं चांगलं तेलात परतून घ्यायचं. आणि मला लागलेली भूक इथं, त्याच्यामुळं पेरू आणलेला, तर पेरू खात होते मी, कारण संध्याकाळी चहा बिस्किट किंवा काहीतरी खातो, पण आज काहीच खाल्लं नव्हतं, कारण आदिराज पण ट्युशनला गेला नाही, मग काही बनवलंच नव्हतं, त्यामुळं पेरू खाते. या सगळे पेरू खायला.
तर झाले आता 5 मिनटं परतून. आता पाणी ठेवते. गरम पाणी होतं म्हणजे सेपरेट नाही बनवत, त्याच्यावरच ताट ठेवायचं आणि त्याच्यावर पाणी ठेवून मग ते गरम झाल्यावर ओतते त्याच्यामध्ये आणि मग चांगलं उकळून देते. आणि नंतर मग उकळल्यानंतर मग आळणी काढून ठेवते त्याला. आणि तो कलेजी खातो त्याच्यातली फक्त, तर मग कलेजी त्याच्यासाठी सेपरेट काढून ठेवते आणि आळणी पाणी येईल तेव्हा खाईल. तर इथं मसाल्याची तयारी करते मी आणि मसाल्याची तयारी करत होते. नंतर कांदा पण कमी पडला असं वाटलं, परत चिरला मग थोडासा, कारण सुक्कं पण बनवायचं आहे पातळ, दोन्हींना मसाला जास्त लागणार, त्याच्यामुळे एक्स्ट्रा थोडासा कांदा परत चिरून टाकला मी भाजायला. आणि आज टोमॅटो पण घातलं आहे, घालत नाही शक्यतो मी, पण आज टोमॅटो पण घालणार आहे. आणि उपवास जसे सुटलेत तेव्हापासून आजच पहिल्यांदा आणलं आहे चिकन, तर खाऊ दे आता यांना, लय खायचं होतं तर पोट भरून खाऊ दे म्हणून.
आणि त्या दिवशी गॅस आला संक्रांतीच्या दिवशी 4 I think मी देवळातून आले मंदिरातून, 4-4:30ला गॅस आला. आणि आल्यानंतर पण प्रॉब्लेम असा झाला की गॅसच व्यवस्थित रेग्युलेटर बसत नव्हता, वाजत होता गॅस लावला की, आणि बसतच नव्हता व्यवस्थित, असा आवाजच येत होता त्याचा आणि गॅसचा वास येत होता. त्याच्यामुळे पण मग त्या दिवशी लगेच त्या ह्याला जो रिपेअर करतो तर इंडियनवाला म्हणजे इंडियनचा गॅस आहे, मग त्यांच्याच कंपनीच्या माणसाला बोलवलेलं रिपेरिंगसाठी. तर तो बोलला की त्याच्या पण गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला, तो बोलला की हा येतो येतो एका तासात येतो, तर आलाच नाही शेवटी. आणि माझं त्या दिवशी खूप डोकं दुखत होतं आणि दगदग झालेली. त्या दगदग झाल्यानंतर मला तसं होतं अक्षरशः मी बिन जेवताच झोपलेले. तर मी 9:30ला अंथरूण केलेलं आणि झोपणार तेवढ्यात त्याचा फोन आला गॅस रिपेअरवाल्याचा की मी येतोय म्हणून. मग परत ते अंथरूण सगळं टाकलेलं काढलं आणि मग तो आला. तर त्यानं फक्त काहीतरी चेक केलं आणि तेल होतं खोबरेल तेल, ते काहीतरी टाकलं कुठं, मी तर लक्षच नाही दिलं, माझं डोकं एवढं दुखत होतं, मी बेडवरच बसून होते. आणि मग त्यांनीच बघितलं आणि फक्त तो बोलला की गॅस सारखा सारखा धुवू नका, आतला वाल का काहीतरी ते खराब होतं त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतोय तो तसा सारखा. मग तेव्हापासून मी 2 दिवस झाले गॅसच धुतला नाही, फक्त पुसून घेते ओल्या कपड्यांना. तो बोलला की ओल्या कपड्यांना पुसत जा, जास्त सारखा सारखा धुवू नका. तर असा प्रॉब्लेम झाला. मग डायरेक्ट संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी स्वयंपाकाला म्हणजे गॅस चालू झाला. तर 9:30ला आलेला तो रिपेरिंगवाला रात्रीचा, नशीब आला तो, म्हणजे सकाळच्याला तरी गॅस झाला.
आणि संक्रांतीला पोळ्या एवढ्या केल्या मी, हे सगळं केलं. अक्षरशः मी तर थोडीशीच भात आमटी खाल्ली असेल, तर मला ते व्यवस्थित जेवायला सुद्धा भेटलं नाही, कारण की एवढं दिवसभर दगदग झालेली 4-4:30ला मंदिरातून आल्यावर पण मला जेवूशं काय वाटलं नाही. थोडासा भात खाल्ला मी आणि संध्याकाळी जे डोकं दुखायला लागलं ते काही विचारूच नका. मला डोकं दुखायला लागलं की अजिबात काही सहनच होत नाही. मला उलटीचा त्रास लगेच होतो. डोकं दुखायला लागलं की चक्कर येते आणि मला तोंडासमोर जेवण आलं ना की उलटी आल्यासारखं होतं. एवढा मला डोकंदुखीचा त्रास आहे, पहिल्यापासूनच आहे मला डोक्याचा त्रास. डोक्याची गोळी सारखी खावी लागते मला. तर आता आता थोडा कमी झालेला, आता परत दगदग ज्या दिवशी जास्त होते ना त्या दिवशी हा त्रास मला 100% होतोच. आणि अक्षरशः मी त्या दिवशी म्हणजे जेवतच नाही, बिन जेवताच झोपते आणि पूर्ण माझी झोप वगैरे झाली तेव्हाच मला बरं वाटतं. गोळी वगैरे खावी लागते. तर माझा आवाज पण काही जण बोलतात की जाड आहे जाड आहे, पण माझा आवाज असा नव्हता. मी एवढी नाजूक आहे, माझा आवाज एवढा जाड कसा असेल? पण अक्षरशः तुम्हाला सांगते, लग्नाच्या आधी असा नव्हता माझा आवाज. लग्नाच्या नंतर मला ना सायनसचा त्रास पण चालू झाला आहे आणि त्याच्यामुळे माझा आवाज चेंज झाला आहे. माझ्या घशाला कायम सूज असते कायम, त्याच्यामुळे हा मला त्रास आहे आणि आवाज माझा बदलला आहे.
तर मसाला भाजून थंड व्हायला ठेवला आहे आणि भाकरी करून घेतलेत मी. तर ही लास्टची भाकरी आहे, तर लास्टची भाकरी भाजते आणि मी चिकन बघा त्याला आणि पाणी काढून ठेवते आधीला एका डब्यामध्ये छोट्या, आणि चिकन काढून ठेवते. सुकी भाजी करायची, सुकं चिकन करायचं आहे, त्यामुळं सुक्या चिकनला वेगळं काढून ठेवलं ताटात. आणि आता मसाला करून घेते आणि सुकं आणि पातळची भाजी करते.
काय काय खाल्लं?
Chicken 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 खाल्लं मी.
चिकन केलंय दीदीच्या?
नाही, चिकन नाही, पार्सल आणलं, पार्सल आहे दुकानातून आणले.
होय.
ना ते हे रोज चालत आहे.
बरं, तुला भूक नाही आता? सूप पितो का चिकनचं?
हे नाही आलं, ते बघ, हे बघ, हे नाही आलं.
अरे चिकनचं सूप पितो का? पोट भरलं तुझं? तोंड पुस ना, इकडे या.
तर इथे बनवला मी मसाला आणि मसाला बारीक करत होते ना. आदिराज तर काय दीदीच्या घरून काहीतरी खाऊन आलेला बघा, सांगत होता पार्सल आणलेलं आणि मी चिकन खाल्लं. तर उठला 6:30ला, तसा वरती गेलेला दीदीच्या इथं, तसा 8:30लाच घरी आला. आणि आता इथे मी मसाला करते. मग त्यानं काय अळणी पिलंच नाही, जेवलाच तो आमच्याबरोबर.
आणि मसाला जास्त ज्या दिवशी करायचा असतो त्या दिवशी कमीच होतो. कमीच झाला आज, कमी वाटतोय मला, बघू आता.
आणि ज्या दिवशी कमी करायचा असतो त्या दिवशी मग जास्त होतं.
तर आधी पातळ भाजी करून घेणार आहे, म्हणजे पातळ चिकन करून घेणार आहे रस्सा. आणि इथे आळणी पाणी थोडंसं काढले मी त्या चिकनमध्ये, कारण सुक्या चिकनमध्ये थोडंसं ते आळणी पाणी टाकल्यावर छान लागतं. तर आता इथं मसाला भाजून घेते. पातळ आपलं हे बनवायचं आहे, रस्सा चिकन बनवायचं आहे त्यासाठी. आणि मसाला मला कमीच वाटला, कमीच झाला होता, पण आता जुगाड करते काहीतरी, जुगाड केलं मी ह्याला सुक्या चिकनला. मसाला चांगला भाजल्याशिवाय पण व्यवस्थित आधी भाजून घेतला असला, सगळं आपण भाजून घेतलं असलं तरी पण मसाला भाजायला असा खूप वेळ लागतो, कारण चांगला भाजल्याशिवाय टेस्ट पण चांगली येत नाही. तर इथं मी आता सुक्कं चिकन बनवायचं आहे आणि मसाला पण कमी आहे म्हणून कांदा चिरते. कांदा आणि टोमॅटो घालणारे. खूप छान झालेलं सुक्कं चिकन, कांदा टोमॅटो मी घातलेलं, एकदा नक्की बनवून बघा, मस्तच झालेलं सुक्कं चिकन. आता बघा हे मसाला भाजला, आता त्याच्यामध्ये ओतते आणि आपलं ग्रेव्ही म्हणजे चिकनची कालवण झालं. आता सुक्याची तयारी करते. आणि इथं घेतलं सुक्कं चिकन बनवायला. तर बघा तेल टाकले, तेलामध्ये कांदा एक छोटासा घेतलेला आणि टोमॅटो अर्ध आमटीमध्ये मसाल्यामध्ये टाकलेलं ना, अर्धच होतं ते याच्यामध्ये टाकले आणि ते 2 मिनटं जरा भाजून घेतलं. आणि मसाला टाकून आता मसाला भाजून घेते चांगला. त्याच्यामध्ये मीठ थोडं टाकलेलं टोमॅटो भाजायसाठी आणि त्याला चांगलं पाणी सुटले. आता त्याच्यामध्ये मसाला चांगला भाजून घेते आणि मसाला चांगला भाजला आहे. आता चिकन टाकते. तर कढई छोटीच जरा पडली, हलवायला व्यवस्थित आलं नाही, येत नव्हतं, तरी पण तसंच आता केलं होतं, त्याच्यामध्ये टाकलं. आता आळणी पाणी टाकलं आहे बघा, थोडंसं मी आळणी पाणी ठेवलेलं ना ते टाकले त्याच्यामध्ये आणि झाकण ठेवले. आता चांगलं 2-3 मिनटं चांगलं शिजून द्यायचं. इकडं कोथिंबीर चिरते त्याच्यावर टाकायला, रश्श्यामध्ये पण टाकायची आणि ह्याला पण, दोन्हींना पण. तर रश्श्यामध्ये टाकून घेतली कोथिंबीर आणि सुक्कं झाल्यानंतर सुक्यामध्ये टाकेन. तर रेडी झाले आता इथे आपलं चिकनची थाळी, मस्तपैकी कांदा आणि या सगळेजण चिकन खायला. तर आम्ही जेवतो आणि नंतर बोलते.
किती वाजले हो?
वाजले 11.
11 ना? हा, 2 वाजेपर्यंत थांबते ना. भांडी घासाय, भांडी घासताय का? मी झोपते.
कधीतरी म्हणता का हो राहू दे मी घासतो करतो म्हणून.
गप जरा.
मी गेले होते जरा बाहेर, मैत्रीण लय दिवसांना भेटले होते, तर गप्पा मारत बसलो बसलो. 9 वाजता गेले ते. मी कितीला आले? 9:45ला आले असेल, 10ला, 9:45. 9 वाजता गेलेले इथून, ते 9:45लाच आले. त्यामुळं सगळंच लेट झाला. जेवायला मग घेतलं 10 वाजता. जाऊ बाई गावात बघत बघत मस्त भांड्याने नुसता वैताग आणलाय. 4 माणसं आणि भांडी बघा, दररोज जाळी भरती भांड्यानं, दररोज एवढी भांडी.
एक ओव्हरची मॅच आहे.
काय
एक ओव्हरची मॅच चालू आहे इंडिया अफगाणिस्तान.
आता काय बोलायचं बाई. मग आता झोपलेला उठला मॅच बघायला.
अरे हो, तर लय इम्पॉर्टंट मॅच चालू आहे.
इम्पॉर्टंट.
तर मला पण जाऊबाई चला चला जाऊबाई गावात ती सिरियल आली झी मराठीवर, ती खूप आवडते, मी दररोज बघते ती. आणि ते म्हणतात तू त्याची फॅन आणि मी मॅचचा फॅन असं.
संध्याकाळचं भांडी घासायचा एवढा कंटाळा येतो ना जेवल्यानंतर. तर म्हणलं आता बघू व्हिडिओ, म्हणजे तुमच्याशी बोलत बोलत आपली भांडी होतील. नाही तर कंटाळा असला येतो भांडी घासायचा संध्याकाळचं. तरी आज थंड पाणी नाही, आता थंडी चालू झाली इकडं पण. काल लय थंड पाणी होतं, हातच घालू वाटत नव्हता पाण्यात. गावाला तर काय अवस्था असेल.
आणि सगळ्यात मोठा टास्क म्हणजे तवा घासायचा. तवा भाकरी केल्यानंतर एवढा काळा होतो, ते घासायची इच्छाच होत नाही, पण घासावा तर लागतो. आणि दगड आहे तो घासायचा, त्याच्यामुळे 50% तवा तरी निघतो. आणि बरं झालं तो एक दगड आहे, तर त्यांना थोडं 50% निघाल्यानंतर मग 50% काथ्यानं घासावं लागतो आणि मग चांगला निघतो तवा. तर तवा घासायला एक जास्त हे करावं लागतं. तर झाली आता बघा माझी भांडी झाली. आता असाच आपला ब्लॉगचा हॅपी हॅपी एंड करते. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुमचा एक लाईक हा खूप महत्त्वाचा असतो, त्याच्यामुळे एक लाईक नक्की करत जा. तर भेटूयात आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि ब्लॉग कंटिन्यू बघा. तर इथेच आपल्या ब्लॉगचा एंड करते. सगळ्यांना गुड नाईट, स्वीट ड्रीम आणि बाय बाय.